नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील विद्या मंदिर मध्ये विज्ञान प्रदर्शन संपन्न राष्ट्रीय विज्ञान दिनाचा औचित्य साधून श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील विद्यामंदिर मंदिर या प्राथमिक शाळेत नुकतच विज्ञान प्रदर्शन संपन्न झालं प्रदर्शनाचं उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रीतम साळुंखे उपाध्यक्ष कांजी चंद्रस व सर्व सदस्यांच्या उपस्थितीत व मान्यवरांच्या शुभहस्ते रोपाला पाणी घालून करण्यात आलं सदर प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी सुंदर व वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासणारी विविध साधनं व उपकरणं सादर केली होती यामध्ये प्रामुख्याने सोलर सिस्टम अग्निप्रतिरोधक ऑटोमॅटिक मशीन पाण्याची बचत व्हॉल्कॅनो हायड्रोलिक डिव्हायडर ब्रिज चांद्रयान जलशुद्धीकरण आधुनिक शेती पाण्याची घनता पवन ऊर्जा पाण्यातील आग वॉटर एटीएम हायड्रोलिक कटर होलोग्राम अशी उपकरणं विद्यार्थ्यांनी तयार केली होती यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्य ज्योती मोरे पल्लवी पुजारी कविता माने पौर्णिका पौर्णिमा कांबळे तसेच सागर मोरबाळे सौ पुजारी सौ अष्टपुत्रे सौ अमरजा पुजारी सौ श्री तांबोळी सौ व्यासमीन शेख सौ सौ सौकंदले सौ पुजारी सौनंदगावे सौ पुजारी संतोष पेटकर सौ मोरे सौ मोरे मॅडम इत्यादी पालकवर्ग उपस्थित होते प्रदर्शन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुख्याध्यापिका विजया पाटील मॅडम मधुकर काळेल मीनाक्षी हेगांना मनीषा लठ्ठे अश्विनी कबुरे पद्मश्री माद नाईक उदय गायकवाड यांनी परिश्रम घेतला सदर प्रदर्शनातून विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला चालना मिळाली विद्यार्थ्यांच्या नवनवीन कल्पनांना वाव मिळाला अशा पद्धतीच्या भावना अनेक पालकांनी यावेळी व्यक्त केल्या आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल